नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत आणि तोही अगदी टेस्टी असा.
तर आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग आणि खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठाचे आणि हिरव्या मुगाचे थालीपीठ. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने घेतलेले आहेत आणि हे आता व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथे एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. ते स्वच्छ आधी तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि हे आता अगदी थोडंसं अर्धा कप पाणी टाकून स्मूथ पेस्ट करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकतात मूग अगदी छान बारीक वाटून झालेले आहेत. दुसऱ्या मोठ्या वाटीत मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण, मिरची, धने आणि जिऱ्याची जी पेस्ट करून घेतली ती टाकलेली आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी छान बारीक कापून तेही टाकलेले आहेत. त्यानंतर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त टाका, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि त्यानंतर इथे दोन चमचे तीळ घेतलेली आहे मी, सफेद तीळ. अर्धा चमचा ओवा घेतलेले आहेत, ते थोड्या हातावर अशा पद्धतीने क्रश करून टाकलेले आहेत. पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळदीमुळे या थालीपीठला खूप छान कलर येतो. आणि बाइंडिंगसाठी मी इथे दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हिरवे मूग आपण जे वाटण करून घेतलेले आहे ती पेस्ट टाकलेली आहे. आणि हे थालीपीठ अगदी छान खमंग खुसखुशीत होण्यासाठी मी इथे एक चमचा तेल टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून छान गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी छान सैलसर असं हे पीठ भिजवायचं आहे, खूप घट्ट नाही भिजवायचं, जेणेकरून आपल्याला हाताने हे थालीपीठ थापता येतील. तर इथे पीठ छान भिजून तयार आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर इथे पोळपाटवर मी कॉटनचा रुमाल ओला करून टाकलेला आहे. आणि तयार मिश्रणातील एक गोळा घेऊन तो पोळपाटवर हाताला पाणी लावून अगदी छान पसरवून घ्यायचा आहे. थालीपीठ अगदी व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. जाड किंवा पातळ तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हे थालीपीठ थापून घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकतात हाताला पाणी लावल्याने थालीपीठ अगदी पटापट छान थापलं जातं. तर इथे थालीपीठ छान तयार झालेलं आहे.
त्यानंतर मध्यभागी मी तीन ते चार होल करून घेते, यामुळे थालीपीठ सगळ्या साईडने अगदी छान खमंग खुसखुशीत भाजलं जातं. त्यानंतर तवाही व्यवस्थित तापलेला आहे. तव्यावर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि रुमालासकट आता हे थालीपीठ उचलून तव्यावर टाकायचं आहे आणि रुमाल काढून घ्यायचा आहे. साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि आता दोन्ही साईडने हे थालीपीठ अगदी छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे थालीपीठला. आता दोन्ही साईडने हे थालीपीठ अगदी छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे. मी ते काढून घेते आणि अशा प्रकारे सर्व थालीपीठ करून घ्यायचे आहेत. इथे मी लोणचं आणि दहीसोबत हे थालीपीठ सर्व केलेले आहेत. तर अशा पद्धतीने अगदी छान गरमागरम असे ज्वारीचं पीठ आणि हिरव्या मुगाचे थालीपीठ तयार झालेले आहेत.